नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा विषय हा राज्यभर गाजत आहे आणि कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आता आंदोलन करावी लागत आहेत. परंतु नुकतंच राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि सध्या राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. परंतु कर्जमाफीच्या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय बोलले आहेत, याचबरोबर कर्जमाफीच्या प्रश्नावरून जे काही पत्रकारांनी कर्जमाफीचा प्रश्न पत्रकारांनी अजित पवार साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील यांना विचारला असता यांच्या माध्यमातून उत्तर काय आलेलं आहे आणि कर्जमाफीचा नवीन अपडेट काय आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचा अर्थसंकल्प पुढचा एका वर्षाचा सादर झालेला आहे आणि सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि तीन मार्च पासून हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे सुरू झालेलं आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. परंतु मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा विषय ह्या अर्थसंकल्पामध्ये मार्गी लागलेला नाहीये, कारण की आपण जर पाहिलं तर हा अर्थसंकल्प सादर झाला राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, म्हणजे अजित पवार साहेबांनी हा अर्थसंकल्प सादर केला आणि हा अर्थसंकल्प सादर केल्यावर एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे बाहेर आले आणि माध्यमांशी म्हणजे पत्रकारांशी संवाद करू लागले आणि पत्रकारांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून त्यांना प्रश्न विचारला आणि अजित पवारांनी सरळ सरळ कर्जमाफीचा पत्रकारांच्या माध्यमातून प्रश्न विचारला असता त्यांनी कर्जमाफीच्या प्रश्नाला बगल दिली असं आपण म्हणू शकतो. याचबरोबर डबल डबल परत शेवटी परत पत्रकारांनी कर्जमाफीचा प्रश्न विचारला आणि हा प्रश्न विचारला असता तर अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफीचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये. याचबरोबर आम्ही राज्याला आम्ही दे आम्ही राज्याला आर्थिक प्रबळ करतो किंवा सवय लावतोय अशी त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या प्रश्नाला त्यांनी बगल दिलेला आहे. याचबरोबर कर्जमाफी संदर्भात त्यांनी कोणतेही भाष्य शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये केलेलं नाहीये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा कर्जमाफीचा प्रश्न कोणताही मार्गी लावला नाही किंवा कर्जमाफीच्या प्रश्नावर ते बोललेच नाही. आता हे झालं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि अर्थमंत्र्यांचं, परंतु राज्याचे सर्वे सर्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती आणि अर्थसंकल्पामध्ये आम्ही कर्जमाफी देऊ किंवा सरकार निवडून आल्यावर कर्जमाफी देऊ अशी त्यांनी घोषणा केली. सरकारही निवडून आलं, हिवाळी अधिवेशनही संपलं आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपायच्या मार्गावर मार्गावर आहे. परंतु त्यांनी मध्येच त्यांनी एका रूममध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये पत्रकारांनी त्या पत्रकारांनीही मुख्यमंत्र्यांना कर्जमाफी संदर्भात विचारलं नाही आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कर्जमाफीवर कोणतेही त्यांनी भाष्य केलं नाही. परंतु आपण जर पाहायला गेलं तर एका रूममध्ये पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांना त्यांनी कदाचित सांगलं असावं की कर्जमाफी संदर्भात तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू नका. म्हणजे याचा अर्थ असाच होतो की त्यांनी निवडणुकीमध्ये फक्त घोषणाच केल्या, घोषणाबाजी केली आणि सरकारने निवड हे तीन लाखांपर्यंत सरकार कर्ज माफ करणं म्हणून त्यांना निवडून दिलं मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचं नवीन अपडेट हेच आहे की अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद सरकारने केली नाही, परंतु सरकारला जर कर्जमाफी करायची असेल तरी आताही करू शकतात, मंत्रिमंडळ बैठक घेऊ शकतात. अर्थसंकल्पीय अधिवेशन एकवीस मार्च पर्यंत आहे, सर्वस्वी अधिकार त्यांना आहे, कारण की बहुमताने सरकार स्थापन त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना मोठा अधिकार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचं आता घमासान पेटलेलं आहे, कारण की आपण जर पाहायला गेलं तर सत्ता पक्षातले काही आमदार कर्जमाफीच्या प्रश्नावरून सरकारला घेरत आहेत, विरोधी पक्षातले आमदार सत्ता या कर्जमाफीच्या प्रश्नावरून सरकारला घेरत आहेत. याचबरोबर एवढंच नव्हे तर आता कर्जमाफी सरकारने कर्जमाफी न केल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेब एकोणीस मार्चला मुंबईला आंदोलन करणार आहेत आणि जवळपास समुद्रामध्ये ते आंदोलन करणार आहेत आणि शेतकऱ्यांचा सातबारा बुडून आम्ही शेतकऱ्यांचा सरसकट कर्ज माफ करणं असं ते सरकारचं लक्ष वेधणार आहेत आणि लक्षवेधी आपलं अमर लक्षवेधी उपोषण करणार आहेत. आणि त्यामुळे हे उपोषण जे आहे, जे आंदोलन जे आहे रविकांत तुपकर साहेबांचं, या आंदोलनाची वेळच आली नसती जर सरकारने कर्जमाफी केली असती. आणि नवीन कर्जमाफीचं हेच अपडेट आहे की सरकारने या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची कोणतीही तरतूद केली नाहीये, शेतकऱ्यांच्या आशेवरती शंभर टक्के पाणी फिरवलेलं आहे आणि या सरकारला शंभर टक्के कर्जमाफी आज न उद्या करावीच लागणार आहे. कारण की आपण जर पाहायला गेलं तर बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तगादा लावण्यात तगादा लावण्यात येत आहे. आता मार्च एंडिंग आहे, बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्या कर्ज वसुलीचे फोन जात आहेत किंवा बँकेचे कर्मचारी शेतकऱ्याच्या घरी येत आहेत. त्यामुळे हे सर्व प्रश्न दूर करायचे असतील तर त्याचा एकमेव मार्ग आणि शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी कर्जमाफी आणि कर्जमाफीच होय. तर त्यामुळे सरकारने गांभीर्याने या कर्जमाफीच्या विषयाकडे बघावं आणि शेतकऱ्यांना एकदाच सरसकट कर्जमाफ करून शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करावं, अशीच एक सरकारला विनंती आहे. मित्रांनो, आता एक छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि हा सरकारचा अर्थसंकल्प आणि सरकारचा कारभार कसा वाटतो शेतकऱ्याच्या हेतूने हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.